वाघ हा जंगलाचा राजा, अत्यंत घातक, प्रचंड ताकदवान आणि निर्दयी शिकारी. त्याच्या प्रत्येक हालचालीमध्ये भीती असते. पण जर तुम्हाला कोणीतरी सांगितलं की एका छोट्याशा बदकाने या भयानक 12 वाघांना हरवले, तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. हो, ही घटना खरी आहे आणि थरारक देखील. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय मित्रांनो की कसे तब्बल 12 वाघ एका छोट्याशा बदकाची शिकार करण्यासाठी दबक्या पावलांनी पाण्यात उतरले होते. त्यांच्या डोळ्यात फक्त एकच लक्ष होतं, तो म्हणजे बदक. सावधगिरी बाळगत दबकत वाघ एका मागून एक पाण्यात उतरू लागलेत. हवेत एक विचित्र शांतता होती, पण ती शांतता लवकरच एक भन्नाट नाट्यमय क्षणात रूपांतरित झाली. बदकाने देखील धोका ओळखला होता, मात्र घाबरून पळणं त्याच्या स्वभावात नव्हतं. उलट त्यानं ठरवलं, लढा हा देणार. त्याच्या अंगात काहीतरी वेगळंच तेज होतं. वाघ जवळ येताच तो चपळाईने पाण्यात सूर मारून सरळ वाघाच्या पाठीमागे पोचतो. वाघाला काही समजायच्या आत तो दिशाच बदलून त्याच्या नजरेपासून गायब होतो. हे केवळ एकदाच नाही तर वारंवार होतं. प्रत्येक वेळी वाघ जवळ आला की हा छोटासा योद्धा त्याला चकवत राहिला. या बदकाचं पाण्यातलं कौशल्य आणि धैर्यपूर्ण हालचाल आणि आत्मविश्वास पाहून मन थक्क झाल्याशिवाय राहत नाही. एका असहाय्य वाटणाऱ्या पक्षाने जंगलातील शिकार करणाऱ्याला अक्षरशः खेळवत ठेवलं. आज हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. लोक म्हणतायत, ही केवळ जिंकल्याची कथा नाही, हे आहे विश्वास, चिकाटी आणि धैर्याची प्रेरणादायक झलक. कधी कधी ताकद नव्हे तर धैर्य आणि शहाणपणाच खरी जिंकण्याची गुरुकिल्ली ठरते. या बदकाच्या खेळानं या 12 वाघांचा खेळ उद्ध्वस्त झाल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं आणि हेच बदकानं पुन्हा एकदा सिद्ध केलं, शक्तीपेक्षा कधीही युक्ती श्रेष्ठ. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.